धर्मसिंधू ग्रंथानुसार समुद्रमंथनातून चौदा रत्ने प्रकट झाली. त्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर अश्व म्हणजेच घोडा होता. आणि या ग्रंथात याप्रमाणे जे लोक घोडे/घोड्या बाळगतात ते राजे नसले तरी त्यांनी प्रत्यक्ष घोड्याची पूजा म्हणजेच अश्वपूजन व आरती करावी असं सांगितलं. ही प्रथा सर्वसाधारण राजस्थान, हरियाणा येथे होत असते. तसेच महाराष्ट्रात कोल्हापूर, सातारा आणि लातूर या ठिकाणीही होत असते. मात्र जळगाव जिल्ह्यात प्रथमच आज दसरा या सणाच्या पार्श्वभूमीवर अश्वपूजन करण्यात आलं आहे. जळगावातील साईमत ग्रुपचे सर्वेसर्वा प्रमोद बऱ्हाटे तसेच त्यांची पत्नी सुरेखा बऱ्हाटे आणि पुत्र परेश बऱ्हाटे यांच्याकडून हे अश्वपूजन करण्यात आलं आहे. दसरा हा सण विजयादशमी म्हणूनही साजरा केला जातो. या दिवशी शक्ती, सामर्थ्य आणि विजयाचे पूजन करण्याची प्रथा आहे. तर दुसरीकडे घोडा हा पराक्रम, धैर्य आणि शौर्याचे प्रतीक असल्यानं अश्वपूजनालाही विशेष महत्त्व आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यातील हे पहिलेच अश्वपूजन असल्यानं ते महत्त्वपूर्ण ठरले. पाहुयात या संदर्भातील सविस्तर रिपोर्ट.
युगधारणे नमः. पंचामृतस्नानं समर्पयामि. पंचामृतस्नानानन्तरं पुनरपि शुद्धोदकस्नानम् आचमनजलं समर्पयामि. आचमनजलं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वाहा. अजावयः तं यज्ञं प्रहिकृतं पुरुषं जातमकृतः तेन देवा अजयन्त साध्यारुचयश्च यत्पुत्रेण हविषा मुखं शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु यन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टदुशान्ति.
पूर्वक नमस्कारार्थे नमस्करोमि. अश्वत्थ देवताभ्यो नमो नमः.
देवो निशतं कर्णे अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनं मे देवी सर्व कामांश देहि मे.
देवी सर्वकामांश देहि मे.
ॐ बृहदश्वामरुतः पृश्निमातरः शुभं जावानो विदधे कुशमयः अग्निर्युवा मनवः सूर्यचक्षसो विश्वेनो देवा अवसागमन्निह भद्रं कर्णे.
पूर्वकं नमस्कारं समर्पयामि, नमस्करोमि. अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनमे तुझ्या सर्व कामांश देहि मे. म्हणा तथास्तु तथास्तु तथास्तु. चला या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, तळ तोंडा वक्रा तुंड श्री नयना, दास नामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते. करतो तर शस्त्रपूजन करतात. राजांकडे जे होतं रथ म्हणा, हत्ती म्हणा, गज म्हणा, घोडे म्हणा, गाय म्हणा, जे पण त्यांचं धन होतं त्या प्रत्येकाचं ते पूजन करायचे. त्यात अश्वपूजन महत्वाचं होतं, गजपूजन महत्वाचं होतं, गोपूजन महत्वाचं होतं. हे जे तीन पूजन जे होते त्या पूजनाला अनन्य साधारण असं महत्व होतं की असं म्हणायचे की राजे महाराजांकडे अश्व आणि घोडे राहायचे असं पूर्वीपासून आहे. आज आजच्या कलियुगामध्ये घोड्यांकडे कोणी असं लक्ष नाही की घोडे पाळणारे खूप कमी आहे. घोडेला आपण म्हणतो व्यवहारिक प्रमाणे म्हणजे त्याचा उपयोग करून त्यांना बा त्यांच्या लग्नात परवून त्यांच्यावर पैसा कमवायचा हा व्यवहारिक दृष्टिकोन झाला. पण घोड्याला केवळ आणि केवळ प्राणी म्हणून सांभाळायचं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते बऱ्हाटे परिवारांचा जो सुपुत्र आहे जयेश, तो खूप चांगल्या प्रकार करतो. त्याला प्राण्यांचं खूप प्रेम आहे. म्हणजे पाहिलं त्याच्याकडे की भरपूर प्राणी आहे आणि त्याला प्राण्यांचं खूप प्रेम आहे त्याबद्दल. आणि त्यात त्यांनी जी अश्वपूजा त्यांनी केली आज त्याचं खूप अनन्य साधारण असं महत्त्व आहे. सगळ्यांना माहिती असेल की जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा जे चौदा रत्न निघाले होते त्यात तीन नंबरचं जे रत्न होतं ते अश्व होतं. उच्चश्रवा घोडा हा त्यातनं निघाला होता. म्हणजे समुद्र मंथनातला एक रत्न म्हणून अश्व आहे. त्यासोबत गाय पण कामधेनू गाय निघाली होती, म्हणजे गाय पण महत्वाची, म्हणजे हे रत्न आहे. तर या रत्नांचं पूजन आपल्याकडे केलं जातं. बरेचसे लोक फक्त घोडे पाळतात पण कोणी पूजा करत नाही. म्हणजे इव्हन जे त्यांचा व्यावहारिक यूज पण करतात, व्यावहारिक त्याचा वापर करतात, ते सुद्धा त्यांचं पूजन करत. आपण तरी म्हणजे आपण खूप मोठे लोक झालो की शेतकरी लोक तरी बैलांची पूजा एकदा पोळ्याला करतात की वर्षभर त्या पोळ्या त्या बैला राबतो तर पोळ्याच्या दिवशी त्याला पूर्ण आराम देतात, त्याची पूजा करतात. तसं आज बऱ्हाटे परिवाराने हे जे अश्वपूजन केलेलं आहे हे खूप म्हणजे आपण कौतुकास्पद आपण म्हटलं गेलं पाहिजे की ही रूढी आपल्या जगात पडली गेली पाहिजे की ज्यांच्याकडे अश्व आहे की जे सांभाळतात त्यांना एक प्राणी म्हणून तर ते निश्चित अश्वपूजा केली पाहिजे. आणि अश्व सांभाळणे आणि अश्व पाळणे पण एक मोठी गोष्ट आहे. त्याच्या मागचं विधान असं आहे की ज्याच्याकडे अश्व पाळले जातात त्याची वंशवाढ ही अनादी काळापर्यंत अभित अबाधित राहते, म्हणजे त्यांच्या वंशाला कुठेही ब्रेक लागत नाही.
आपण बघतो की बा दोन चार पिढ्या झाल्या की परत मुलीच मुली आहे, मुलंच कोणी नाही आहे. पण तसं जे अश्व पाळतात त्यांची वंशवेळी ही अनादी काळापर्यंत चालू राहते. म्हणजे यावत सूर्य यावत भानू असं म्हटलं तरी चालेल की जोपर्यंत सूर्य आहे, चंद्र आहे, तोपर्यंत त्यांची वंशावळ चालू राहते. असं या अश्व पाळण्याचं, अश्वपूजनाचं अनन्यसाधारण महत्व आहे.
तर म्हणजे अश्वपूजन सोहळा हा खानदेशामध्ये माझ्या माहितीप्रमाणे हा पहिल्यांदाच होतोय. आम्ही जो म्हणजे पूर्ण मार्केटला तपास केला, अश्वपूजन सोहळा खानदेशामध्ये जे आमचे ब्राह्मण आहे त्यांनी सांगितले की हा प्रथमच होत आहे. आणि याचं महत्त्व इतिहासामध्ये असं आहे की समुद्रमंथनामध्ये जे चौदा रत्न निघाले होते त्याच्यामध्ये तीन नंबरचं जे महत्त्व क्रमांकाचं रत्न होतं ते अश्व होतं. म्हणजे अश्वाचं महत्त्व आपल्या इतिहासामध्ये फार हे सांगितलेलं आहे. त्याच्याप्रमाणे जे वंशावळ आपली राहते, अश्वपूजन जो करतो त्याची वंशावळला कधीच खंडित होत नाही असा इतिहास सांगतो. जे पौराणिक याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे. त्यामुळे आम्ही यावर्षी म्हणजे आमच्याकडे ऑलरेडी पाच सात घोडे आहे आणि आमचा जो मुलगा आहे परेश, त्याला घोड्याचा फार छंद आहे. त्या ह्याच्यातून आम्ही घोडे पाळण्याचं हे केलं आणि त्या ह्याच्यातून आमचे मित्र आहे सुशील भाऊ नवाल, त्यांनी हे आयडिया दिली की बुवा अश्वपूजन करायला पाहिजे. अश्वपूजनाचे गेल्या एक महिन्यापासून आमचा अभ्यास चालू आहे की अश्वपूजन कुठे होतं. पण जनरली हे गुज आपलं राजस्थानमध्ये, आपल्याकडे लातूर, कोल्हापूर, धुळ्यामध्ये रावळ साहेब आहे मंत्री महोदय, त्यांच्याकडे होतं. तर राजा राजवाड्यांकडे हे होत आलेलं आहे. हा महोत्सव पहिल्यांदाच आम्ही परेश हॉलिडे रिसॉर्ट मार्फत हा खानदेशामध्ये आपण राबवलेला आहे. असं इतिहासातच लिहिलेलं आहे. त्यांनी जे आता महाराजांनी पूजेचं महत्त्व सांगितलं, त्यांनी इथं सर्वांनाच कथन केलं की याच्यामध्ये काय फायदे येते, तोटे तर नक्कीच नाही आहे पण फायदेच आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे हे पूजन करायला पाहिजे. पण मग असं आहे की जिथे घोडे येते तिथेच होतं हे.